सांगलीच्या कवठेमहांकाळ येथे कवठे महांकाळ पोलिसांच्या वतीने दंगल नियंत्रण प्रात्यक्षिक. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, जत उपविभागीय पोलीस अधिकारी हिंद केसरी पैलवान सुनील साळुंके यांच्या आदेशानुसार आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कवठेमहांकाळ शहरात कवठेमहांकाळ पोलिसांनी केलं रूट मार्च. कवठेमहांकाळ येथे कवठेमहांकाळ पोलिसांच्या वतीने दंगल नियंत्रण राईट कंट्रोल प्रात्यक्षिक. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनच्या वतीने दंगल नियंत्रण राईट कंट्रोल प्रात्यक्षिक संपन्न झालंय. त्यामुळे समाजात निर्माण झालेली भीतीची भावना दूर करण्यासाठी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या वतीने कवठेमहांकाळ शहरातील थबडेवाडी कॉर्नर, जत रोड परिसरात दंगल नियंत्रण प्रात्यक्षिक दाखवून पोलीस दल दंगल पार्श्वभूमीवर सक्षम असल्याचा इशारा कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनच्या वतीने ग्रामस्थांना देण्यात आलाय. मोठी गर्दी जमा झाली होती. त्यामुळे पोलीस कर्मचारी, वरिष्ठ अधिकारी यांनी नागरिकांना दंगल काबू प्रात्यक्षिक करून दाखवलं. अचानकपणे परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा संचलनासहित आल्यानं शहरात ग्रामस्थांतून मोठी तारंबळ उडाली. यावेळी अनेक तर्कवितर्काने चर्चेला उधाण आलं. परिणामी सदर संचलन हे दंगल काबू प्रात्यक्षिक असल्याचं नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर अनेक वेगवेगळ्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. यावेळी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळ, पोलीस उपनिरीक्षक अक्षय पाटील, डीबी पथकातील निवृत्ती करंडे, स्वप्नील पाटील, वाहतूक शाखेचे सचिन ओमासे, सचिन पाटील, दंगल नियंत्रण पथकातील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.